नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ह्या प्रकारे तुम्ही कधी बटाट्याची भाजी खाल्लेली आहे का? बघा, करून बघा. एक 6 ते 7 हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 टोमॅटो घेतले छोट्या आकाराचे आणि लसूण घेतलेला आहे 9 ते 10 पाकळ्या. बघा, बटाट्यांची साल काढून अशा ह्या प्रकारे मी बटाट्याचे चकत्या करून घेतलेल्या आहे आणि पाण्यामध्ये टाकून ठेवलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाटा कट करू शकता. मी ह्या प्रकारे कट केलेला आहे. ही सुद्धा पद्धत माझ्या आईचीच आहे. अजिबात कांदा वगैरे घातलेला नाही. ती टोमॅटो वापरला तर कांदा वापरत नाही बटाट्याच्या ह्या भाजीमध्ये. आता बघा, आपण कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेले आहे 1, 2, 3 पड्या. तेल तापल्यानंतर आता आपल्याला जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. छान असं बघा, जिरं मोहरी आता आपली तडतडायला लागली. त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूणसुद्धा सोनेरी रंगावर होऊ द्यायचा आहे. छान असा सोनेरी रंगाला आल्यावर छान असं आपल्या भाजीला छान अशी एक टेस्ट येते. आता हिंग घातला थोडासा चिमटीभर आणि बघा आता हिरवी मिरची ह्या प्रकारे कट करून घेतलेली आहे. तुम्हाला कमी वापरायची कमी वापरू शकता. आणि बघा आता छान असं हलवून घ्यायचं आहे. मिरचीसुद्धा छान अशी बघा आता तेलामध्ये आपली झालेली आहे. नंतर मध्यम आकाराचे जे 2 टोमॅटो आपण कट केलेले आहे तो घातलेला आहे आणि हलवून घ्यायचा आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा भाजी आणि मला सांगा. झटपट पण होते, छान पण लागते.
स्टँड आलं की.
आणि आता हळद 1 चम्मच, 1 ते 2 चम्मच आपण हळद पावडर घातली. नंतर 1 चम्मच आपण गरम मसाला घातला आणि छान असं हलवून घ्यायचं. आता परत सगळे मसाले छान असे तेलामध्ये छान असे झालेले आहे. त्यानंतर आपण आता कट करून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. तुम्हाला हवा त्या प्रकारे तुम्ही करू शकता कट. तुम्हाला अगदी बारीक पाहिजे तसाही कट करू शकता. माझी आई ह्या प्रकारे कट करते म्हणून मी पण ह्या प्रकारे कट करते आणि मला तिच्या हातची ही भाजी खूप आवडती म्हणून मी सुद्धा करते ही भाजी. म्हणून ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बघा छान असं आता हलवून घेतलेलं आहे अगदी कमी साहित्यामध्ये. आणि आता आपल्याला झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. बटाटे छान मसाल्यामध्ये छान असे परतल्यानंतर एक चव छान अशी भाजीला येते. नंतर गरम पाणी मी करायला ठेवलेले आहे. गरम पाणी तापल्यानंतर आता आपल्याला बटाटा शिजेल आणि थोडासा रस्सा पण आपल्या भाजीला राहील. तुम्हाला रस्सा नको असला तर तुम्ही कमी पाणी घाला. मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे म्हणजे छान लागते. आता बघा गरम पाणी टाकल्यानंतर लगेच अशी उकळी येते, म्हणजे भाजीची चव टिकून राहते, भाजीला चव पण छान येते.
शक्यतो गरम पाणी भाजीला वापरा, म्हणजे चव पण छान येते. आता बघा किती सुंदर, आता तुम्हाला वाटेल ही तर खूप पातळ अशी भाजी वाटते, नंतर शिजल्यानंतर ते मिळून येते. चवीनुसार मीठ घालायचे आहे. तुम्ही ह्या प्रकारे ही हिरव्या मिरचीची बटाट्याची भाजी नक्की करून बघा टोमॅटो घालून. आता बघा उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवलेलं आहे आणि परत आता शिजू द्यायची भाजी, आपला बटाटा शिजेल तोपर्यंत. आणि आता बघा छान आता शिजत आलेली आहे, पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. बटाटा कट करून बघायचा, तुम्हाला थोडंसं बटाटा अजून कट करायचा, तुम्ही सराट्याने तिथंच बटाटा थोडा थोडा कट करून घ्या, म्हणजे अजून छान भाजी अशी मिळून येईल. आणि खूप सुंदर बघा आता आपली भाजी बटाट्याची तयार झालेली आहे. मी कोथिंबीर भरपूर घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्ही म्हणाल खूप कोथिंबीर घातली, पण मला खूप आवडते ह्या भाजीमध्ये कोथिंबीर जास्त टाकलेली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आणि बघा आता किती सुंदर अशी आपली बटाटा टोमॅटो भाजी झालेली आहे.
बस. ठीक आहे, जास्त नाही होणार मग ते.
खूप सुंदर लागते ही हिरव्या मिरचीची भाजी आणि खूप बघा किती सुंदर दिसते आहे. झटपट अशी आपली ही रेसिपी असते आणि कुठलाही जास्त आपल्याला काही लागत नाही जास्त, अगदी कमी साहित्यामध्ये आपली रेसिपी असते. तुम्हाला आवडल्यास मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. मस्त छान अशी बटाटा रस्सा भाजी घेतलेली आहे, पोळी घेतलेली आहे खायला. माझा व्हिडिओ नक्की बघा, मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी आवडली का, आवडल्यास मला सांगा नक्की तुम्ही. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ.